हो हो, बरोबर आहे. जे पण तुम्ही थंबनेलला बघत आहात ना ते अगदी बरोबर आहे. उकळत्या पाण्यामध्ये हिरव्या मिरच्या घालून आपण अगदी नवीन चमचमीत अशी रेसिपी तयार करणार आहोत. आता ही नेमकी काय आहे, कशी बनते ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गॅसवरती कढई तापवण्यासाठी ठेवायची आहे. कढई चांगली तापल्याच्या नंतर साधारण मोठे 2 ग्लास मी त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. पाण्याला चांगली उकळी आल्याच्या नंतर मी लगेच गॅस बारीक करून घेणार आहे. मग लगेच ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालणार आहे. तर इथे मी साधारण 150 ते 200 ग्रॅम इतक्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. देठासहितच मी वापरणार आहे. मग आता ह्याला पाण्यामध्ये बुडतील असं मी चमच्याने वरतून दाब देणार आहे. ह्याच्यावरती मी थोडंसं मीठ सुद्धा टाकणार आहे, ज्याच्याने ज्याचा तिखटपणा आहे तो सगळा पाण्यामध्ये निघून जाईल. तर आता तुम्ही म्हणाल ह्या मिरच्या आपण पाण्यात पहिल्याच का शिजवून घ्यायच्या, कारण शिजवल्यामुळे त्याच्यामधला थोडासा तिखटपणा कमी होतो, त्यामुळे आपण पहिलं पाण्यामध्ये मिरच्या शिजवून घेणार आहोत. तर आता बघा साधारण 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. झाकण काढून बघूयात तर छान प्रकारे मिरच्या आपल्या शिजलेल्या आहेत. मिरच्या बघा अशा नरम आणि थोड्याशा चपट्या दिसतील की समजून जायचं आपल्या मिरच्या छानशा शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करून ह्या मिरच्या आपल्याला एका चाळणीवरती काढून घ्यायचं आहे आणि साधारण 15 ते 20 मिनिटं थंड करून घ्यायचे आहे. तर मी इथे कमी तिखटेच्याच मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही मिरच्या वापरलात तरी चालेल. आता आपण मिरच्याला तडका देणार आहे. तर सर्वात पहिला आपल्याला थंड झालेल्या मिरच्यांची देठ काढून घ्यायचे आहे. तर देठ काढून झाली की ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मीठ घालून थोडं अबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यावरती टेचून घेतलात तरी चालेल. छानसं असं जाडसर वाटून झालेलं आहे बघा. मग आता आपल्याला गॅसवरती पुन्हा कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई चांगली गरम झाल्याच्या नंतर साधारण 1 ते 2 चमच मी तेल घालून तेल पण चांगलं गरम करून घेणार आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी 1 चम्मच जिरं घालणार आहे आणि लगेचच त्याच्यामध्ये 7 ते 8 पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहे, तर त्याला सुद्धा असं टेचून घेतलेला आहे. आता या लसणाचा कच्चेपणा जाऊपर्यंत आपल्याला छानसं परतून घ्यायचा आहे. लसणाचा कच्चेपणा निघून गेला ना की त्याला एक छानशी चव सुद्धा वाढते. बघा हलकासा रंग बदललेला आहे. मग ह्याच्यामध्ये आपल्याला 2 चमच बेसन पीठ घालायचं आहे. आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ टाकल्याच्या नंतर गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर बेसन पीठ आपलं सगळं सगळं करपून जाईल. गॅस मध्यम टू बारीक गॅसवरतीच आपल्याला छानसं खरपूस असं बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून बेसन पिठाचा कच्चेपणा जाऊपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. लालसर होईपर्यंत पीठ जरा आपल्याला चांगलंच भाजून घ्यायचं, नाहीतर लगेच त्याचा वास येईल आणि चव सुद्धा तेवढी छानशी येणार नाही. छानसं भाजून झालेला आहे. आता लगेच याच्यामध्ये पाव चम्मच हळद घालायची आहे आणि अर्धा चमच मी गरम मसाला घातलेला आहे. तर इथे तुम्ही धना पावडरचाही वापर करू शकता. हे सगळं घालून मी छानसं एकजीव करून घेणार आहे. ठेवलेली जी हिरवी मिरची बघा ती सुद्धा यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. मिरची सुद्धा आपल्याला छानशी परतून घ्यायची आहे, जेणेकरून मिरचीचा जो कच्चापणा आहे ना तो सुद्धा आपल्याला सगळा निघून गेला पाहिजे. जितकी आपण मिरची मसाल्यामध्ये परतू ना तितकी त्याची चव वाढत जाणार. तर अशा प्रकारे छानशी आपल्याला मिरची त्याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. आता ह्याला 5 ते 10 मिनिटं मी चांगलं मध्य गॅसवरती परतून एकसारखं परतून घेणार आहे. तर आता एकसारखं एकजीव करत राहिलेले आहे. 5 मिनिटं झालेले आहे, छानसं परतून झालेलं आहे. मस्तपैकी ह्याचा एकसारखा गोळा तयार झालेला आहे. खूप छान चवदार टेस्टी असा इथं बेसन मधली मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. अशी ही बेसनवाली मिरचीचा ठेचा तुम्ही करून बघा, तुमच्याही तोंडाला चव सुद्धा येईल. तर हा ठेचा तुम्ही चपाती, ज्वारीची भाकरी किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. एक नंबर लागतो. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत pradnya's mejwani channel.